नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला आम्ही असं दाखवतो शेतकऱ्यांनी जुगाड केलेलं कसं आहे. आपल्या पाणी द्यायला आणि पाणी द्यायला कांद्याला लसणाला आपण असे थोडे असे वाफे बनवतो, थोडे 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 असे त्यांचे टप्पे करतो. त्या टप्प्यासाठी पाणी द्यायसाठी आपण कसं त्याच्यासाठी आपण वापरलेला जुगाड तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तो हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका, काय नका. आणि मस्त खूप हे तुम्हाला आवडेल, तुम्ही बी करसान, तुम्ही बी शेतकऱ्यांनो, तुम्ही आमचं हे जुगाड बघितलं ना, तुम्ही शेतकरी 100% करणार म्हणजे करणार, ही मी खात्री देतो तुम्हाला मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, मधात सोडून जाऊ नका. आपण असे थोडे थोडे वाफे करतो नाही कांद्याला, लसणाला, कोथिंबिरी, डबल मेथीला, याला आपण असे वाफे करतो नाही. मग असे आपण कसे घराला खोल्या कशा करतो तशा खोल्यासाठी आपण असं हे शेतकऱ्यांनी जुगाड बनवलेलं आहे. तर मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा व्हिडिओकडे वळूया. ह्याच व्हिडिओमध्ये बघा मग. बघा मित्रांनो, हे असं जुगाड केलेलं आहे शेतकऱ्यांनी, तुम्हाला आम्ही दाखवतो जुगाड मित्रांनो. हे बघा, इथे पाणी चालू आहे मित्रांनो. हे बघा, त्यात ते पाणी चालू आहे, त्याच्यातलं हे हे भरलं, वाफ भरलं की याच्यातून पाईप, हे बघा, ह्या पाईपातून पाणी खालच्या वाफ्यात येतं, ह्या वाफ्यात येतं. ह्या वाफ्यातून पाणी कुठं चाललं मित्रांनो, ह्या वाफ्यामध्ये चाललं. हे बघा, इथे पाईप टाकलेला आहे आपण, अशा प्रकारचा छोटासा पाईप घेतलेला आहे आणि मस्त असे बारकाले वाफे केलेले आहे. भरत भरत आले की हे होते मित्रांनो. बघा, इकडे बी तसंच केलेलं आहे आपण. हे बघा, असं पाणी चालतं याच्यातून मित्रांनो. असं म्हणजे एकातलं त्याच्यात, त्याच्यातलं याच्यात, असं पाणी चालत चालतं मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारचे केलेलं आहे आपण. म्हणजे त्या वाफ्यातून पाणी ह्या वाफ्यात येतं, म्हणजे त्या वाफ्यातलं पाणी ह्या वाफ्यात, ह्या वाफ्यातलं पाणी ह्या वाफ्यात, ह्या वाफ्यातलं पाणी ह्या वाफ्यात, असं घेत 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 आपलं त्याला बंदायला पाणी असं भेटतं मित्रांनो, कांद्याला वगैरे लसणाला मित्रांनो. हे बघा, इकडे बी आपण ह्या लाईनीला ही बंदी लाईन दिसते तुम्हाला, ह्या लाईनीला बंद लाईनीला आपण असंच केलेलं आहे. आता ह्या वाफ्यामध्ये पाणी यायचं असलं तर इथून येतं पाणी. हे वाफं भरले की ह्या वाफ्यातून याच्यातून याच्यात पाणी येतं मित्रांनो. बघा किती शेतकऱ्यांना, किती इंजिनियर तरी फेल पडेल, म्हणजे आमचा शेतकरी कधीच फेल पडणार नाही. बघा, ह्या लसणातून पाणी कांद्यात येतं, ह्या पाईपात असं पाईप टाकायची मित्रांनो. बघा, इथे तसंच आहे. प्रत्येक आम्ही असे प्रत्येक घराला सिस्टीम केलेली मित्रांनो. बघा, अशा प्रकारची सिस्टीम केलेली मित्रांनो. तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही बी कसं तुमच्या रानामध्ये 100% करणार ही मी खात्री देतो तुम्हाला मित्रांनो, 100%. हे बघा, इथं बी तसंच केलेलं आहे.
तुम्हाला खूप आवडणार आहे मित्रांनो. हे बघा, तिथे नळी टाकलेली आहे आपण. हे छोटंसं बारं आहे, छोटंसं घर केलेलं आहे. छोट्याशा घरासाठी आपण तिथे एक नळी टाकलेली आहे मित्रांनो. ते बघा, दिसते तुम्हाला नळी, अशा आपण केलेलं आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही असं 100% करू शकता, ही मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. म्हणजे याच्यात माणूस बेजार व्हायचं काम नाही. वरून लावून दिलं, थेट खाली येऊन बसायचं काम राहतं मित्रांनो. म्हणजे असं होणार नाही कुठे इथे केलं आणि तिथं नाही केलं. आणि काय होतं, आपण फावडा घ्या खोऱ्याचं आणि प्रत्येकाला त्याला तिथे आडवा हे करा, त्याच्यात पाणी घाला, असं करायचं काम नाही. त्या तिथे वरी लावून दिलं, थेट इथं खाली येतं. खाली आल्याच्या नंतर आपण त्याला हे करतो मित्रांनो. बघा, तुम्ही बी करा आणि आम्हाला सांगा कसं आहे कसं नाही मित्रांनो. ह्या अशा प्रकारचं हे बघा कसं पाणी चाललं आहे. खुशाल बसायचं काम राहतं मित्रांनो, असं काही नाही. बघा कसं वाटलं कसं नाही. हे बघा, ते तिथून पाणी आपण येत असतं असं मित्रांनो. बघा, सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन चॅनलवर आले असेल तर सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचन ही माझी विनंती आहे. आणि व्हिडिओ सांगा कसा वाटला कसा नाही हे जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय जवान जय किसान. धन्यवाद.